मित्रांनो, पॅट चाचणीचे मार्क आपल्याला Swift चॅटवर ऑनलाईन भरायचे होते. ते कशा पद्धतीने भरायचे याविषयी जो आपण व्हिडिओ तयार केला होता आणि आपले जे इतर व्हिडिओ होते त्यात मला एक प्रश्न कॉमन भरपूर लोकांनी विचारला होता, तो म्हणजे मार्क भरत असताना एका इयत्तेचे मार्क भरले गेले तर दुसरी इयत्ता कशा पद्धतीने निवडायची, म्हणजे क्लास कशा पद्धतीने चेंज करायचा, सब्जेक्ट कशा पद्धतीने चेंज करायचे. विदिन एका मिनिटामध्ये मी आपल्याला डेमो करून दाखवणार आहे. ओके, आता समजा इथं मला या सर्व विद्यार्थ्यांचे मार्क भरले गेले आणि ह्या पोझिशनला आता मला इथून इयत्ता चेंज करायची आहे, पाचवीची इयत्ता सिलेक्ट करायची. तर या ठिकाणी खाली बघा आपल्याला इथं 4 डॉट दिसत आहेत, या ठिकाणी क्लिक करायचं. इथं 3 टॅब आपल्याला दिसतील, त्यापैकी सर्वात पहिली जी टॅब आहे होम मेनू, त्यावर क्लिक करायचं. इथं यस या ठिकाणी क्लिक करायचं. त्यानंतर रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स हे जे ऑप्शन येते यावर आपण क्लिक करूया. आता इथं बघा या पद्धतीने आपल्याला क्लास 3, क्लास 4 आणि क्लास 5 आपल्या इथं शो होतील. आता इथं क्लास 5ला क्लिक केलं की इथं बघा फर्स्ट लँग्वेज मॅथ आणि थर्ड लँग्वेज. या पद्धतीने आपण किती वेळेस आणि केव्हाही या 4 डॉटला क्लिक केले की आपण सब्जेक्ट चेंज करू शकतो, क्लास चेंज करू शकतो. ओके, अजून काही अडचण आली असेल किंवा प्रॉब्लेम असेल ॲपविषयी, मार्क भरण्याविषयी तर कमेंटमध्ये मेन्शन करा, 100% तो व्हिडिओ येईल. ओके, व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.